दिवाळीच्या सुट्टीत घरी आलेल्या दीपाला तिच्या सासूबाई सकाळपासून नुसत्या न्याहाळत होत्या. दीपा मात्र सकाळपासून कामात मग्न असल्याने तिचे याकडे फारसे लक्ष गेले नव्हते. शेवटी न राहून सासूबाईंनी विचारलेच, काय ग दीपा, तू घातलेले कानातले सोन्याचे आहे का? हो आई, मागच्याच महिन्यात केले होते, दीपाने उत्साहाने सांगितले. अमोलने करून दिले का? सासूबाईंनी विचारले. नाही आई, माझी बिशी निघाली ना मागच्या महिन्यात, त्यातून केलेत, दीपानं सांगितले. त्यावर सासूबाई पुढे काहीच बोलल्या नाहीत. दीपासुद्धा कामामध्ये व्यस्त असल्याने तिने सुद्धा ह्याबाबत जास्त विचार केला नाही. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आटोपल्यावर दीपा सासूबाईंना जेवायला बोलवायला गेली. ती म्हणाली, आई, स्वयंपाक झालाय, बाबा जेवण करून जरा बाहेर फिरायला गेलेत, आधीचे सुद्धा जेवण झालेत आणि ह्यांना घरी यायला उशीर होणार आहे, असे सांगितले. त्यांनी बहुतेक बाहेरून जेवण करून येणार आहेत. आपण सुद्धा जेवण घेऊयात, मला भूक नाही, सासूबाई म्हणाल्या. काय झालं आई, तुम्हाला बरं वाटत नाही का? दीपाने विचारले. नाही आहे म्हणून उगाच माझी काळजी असल्याचे नाटक करू नकोस, तू कर जेवण, सासूबाई जरा रागाने म्हणाल्या. आता मात्र दीपाला कळून चुकले की सासूबाई नक्कीच रागात आहेत. दुपारपासून ते आपल्याशी नीट बोलत नाहीयेत हे पण तिच्या लक्षात आले. दीपा नुकतीच दिवाळी साजरी करण्यासाठी सासरी आली होती. नोकरीनिमित्त अमोल दीपा आणि आपल्या 2.5 वर्षाच्या आधीसह शहरात राहायचा. गावी त्याचे वडिलोपार्जित घर आणि 2 एकर जमीन होती. जमीन कोरडवाहू असल्याने जमिनीत फारसे उत्पन्न होत नसे. बऱ्यापैकी पगाराची नोकरी असल्याने तो शहरात राहत होता. गाव आणि शहराचे फारसे अंतर नसल्यामुळे कधीकधी अमोल त्याच्या बायको मुलासह गावी यायचा, तर कधी त्याचे आई वडील बाबा शहरात येऊन राहायचे, तर कधी त्याचे आई बाबा शहरात राहून यायचे. त्याच्या आईबाबांना मात्र शहरात करमत नसे म्हणून ते जास्तीत जास्त गावीच राहत आहे. अमोल आणि दीपासुद्धा प्रत्येक सणाला गावी जात. दीपा आणि तिच्या सासूबाईंनी एकमेकांसोबत जास्त वेळ घातला नव्हता, त्यामुळे दोघींमध्ये म्हणावे तितके नाते बंधन तयार झाले नव्हते. त्यातून सासूबाईंना वाटायचे दीपा त्यांच्या मुलाचे पैसे चांगले उडवत असेल, शहरात राहून मज्जा करत असेल, पण प्रत्यक्षात असे काहीच नव्हते. अमोलला बऱ्यापैकी पगार होता, पण त्याने नोकरी लागताच गावातील घर बांधायचे म्हणून ऑफिसमधून कर्ज घेतले होते आणि त्याचेच हप्ते तो दर महिन्याला फेडायचा. दर महिन्याला खर्चात मोजकेच पैसे उरल्याने दीपासुद्धा काटकसरीने संसार करायची. हळूहळू पगारसुद्धा थोडाफार वाढत होता आणि कर्जसुद्धा कमी होत होतं.
पुढच्या 2 वर्षात गावातील घरासाठी घेतलेले लोन संपणार होते. मागच्या 4 वर्षात दीपाने स्वतःसाठी म्हणून कधीच काही घेतले नव्हते. हा मागच्या वर्षी कॉलनीमधील बायकांनी बिशी टाकली तेव्हा मात्र बायकांच्या आग्रहाखातर तिने सुद्धा दर महिन्याला 1000 रुपये बिशीत जमा केले. नेमके दिवाळीच्या आधी तिची बिशी निघाली आणि मोठ्या हौसेने तिने 4 ग्रामचे कानातले केले होते. पण दीपाला अजून कल्पनाही नव्हती की सासूबाई ह्या कानातल्यामुळेच नाराज आहे. काय झालं असेल ते नेमकं तिला कळत नव्हतं. सासूबाई जेवल्या नाही तर तिला तरी जेवण कसे जाणार होते, म्हणून ती पण न जेवता अमोलची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात अमोल घरी आला तेव्हा तिने त्याला सांगितले की सासूबाई आज जेवल्या नाहीत. अमोल तसाच आईच्या खोलीत गेला आणि त्याने आईला विचारले, काय झाले आहे? दीपा सांगत होती की तू अजून जेवली नाहीस. काय झाले आई? अजून काय व्हायचे बाकी आहे? आयुष्यात हा दिवस सुद्धा पाहावा लागला हे ठाऊकच नव्हते मला. सासूबाई म्हणाल्या. हा दिवस म्हणजे काय आई? माझे काही चुकले का? अमोलने विचारले. चुकले का म्हणजे? अरे तुला जन्म दिला, मोठ्या कष्टाने लहानाचा मोठा केला आणि तुला आईची अजिबात जाणीव नाही. बायकोपुढे तुला कोणीच दिसत नाही. सासूबाई म्हणाल्या. असे नाही आई, तुला असं का वाटतंय? माझं काय चुकले ते सांग ना. अमोलने पुन्हा विचारले. बायकोला दिवाळीला सोन्याचे कानातले करून the less आणि आईला साप विसरलास? सासूबाई म्हणाल्या. नाही आई, मी नाही केले ते, तर तिची बिशी निघाली म्हणून तिने केलेत. अमोल म्हणाला. अरे पण बिशीसाठी पैसे तूच the less ना, म्हणजे तूच केलेस. सासूबाई म्हणाल्या. आता मात्र अमोलला आईच्या नाराजगीचे कारण कळाले होते. आईला कसे समजून सांगावे ते अमोलला कळत नव्हते. आई मात्र आता अडून बसली होती की दीपाप्रमाणे मला सुद्धा सोन्याचे काहीतरी बनवून पाहिजे. शेवटी अमोल आईला म्हणाला, आई माझ्याकडे सध्या 10,000 रुपये जमा आहेत, तू उद्या स्वतःसाठी काहीतरी बनवून घे. आता मात्र आईला आनंद झाला. ती अमोलला म्हणाली, ठीक आहे, मग उद्या आपण जाऊयात गावातल्या सराफाच्या दुकानात. दुसऱ्या दिवशी अमोल आणि सुनबाई सराफाच्या दुकानात जायला निघाल्या. सासूबाईने मुद्दामून दीपाला सुद्धा सोबत जायला सांगितले, जेणेकरून तिलाही कळेल की आपल्या मुलाचे आपल्यावर किती प्रेम आहे ते. मग तिघे सराफाच्या दुकानात पोचले. अमोलचे बजेट 10,000चे होते, मात्र सासूबाईंना तिथे 25,000चे पेंडल पसंत पडले. त्यांनी अमोलला हट्ट केला की त्यांना हेच हवे. त्याने आईला सांगितले की सध्या काहीतरी स्वस्तातले घे, पुढे पैसे आले की ते मी घेऊन देईल.
पण आईने काहीच समजायला तयार नव्हती. अमोल आपल्या दीपासमोर नाही म्हणतोय हा त्यांना आपला अपमान वाटला आणि त्या रागाने दुकानातून बाहेर पडल्या आणि तडक घराच्या दिशेने निघाल्या. त्यांना आता खूप राग आलेला होता. थोड्याच वेळात अमोल आणि दीपा दोघेही घरी परतले. सासूबाई अमोलला काहीच बोलणार तितक्यात अमोलने आईच्या हातात एक छोटीशी डब्बी ठेवली. आईने उघडून बघितले तर त्यात तेच पॅन्डल होते जे त्यांना आवडले होते. ते बघून त्या खूप खुश झाल्या. आता सासूबाई घरी येणाऱ्या प्रत्येकाला आनंदाने आपले दागिने दाखवायच्या. शेजाऱ्यांना सुद्धा दाखवून झाले होते. एके दिवशी तात्याची मोठी जाऊ त्यांच्या घरी आली तेव्हा दीपाच्या सासूबाईने तिला म्हणाल्या, बघितलं का ताई, अमोलने दिवाळीला मला हे दागिने करून दिले. अरे वा, तुझं बरं आहे बाई, अमोल तुला काहीच कमी पडू देत नाही, त्याच्या जाऊबाई म्हणाल्या. हो ना, बायकोला स्वस्तातले कानातले करून दिलेत, पण मला महागातले दागिने करून दिलेत, सासूबाई म्हणाल्या. छान की दीपा, काय घेऊन दिले आहे अमोलने? काय ग दीपा, दाखवणार नाही का? सासूबाई दीपाला म्हणाल्या. तसं नाही काकू, ते मी काढून ठेवून दिले आहेत ना म्हणून, दीपा काकूंना टाळत म्हणाली. जाऊ दे बाई, नसेल दाखवायचे तर राहू दे, काकू उदासाने म्हणाल्या. दीपा सावरत काहीच बोलली नाही. दीपा यावर काहीच बोलली नाही. दीपाच्या सासूबाईंना मात्र हे लक्षात आले की मागच्या 2-4 दिवसापासून दीपाने तिचे कानातले घातले नाहीयेत. सासूबाईची जाऊ तिथून निघून गेल्यावर सासूबाईने दीपाला विचारले, काय ग दीपा, मी 2-4 दिवसापासून पाहते की तू तुझे कानातले घातले नाही, कुठे गेले कानातले? आई, मी ते काढून ठेवलेत, दीपा म्हणाले. काढून तुझ्या माहेरच्यांना देऊन the less का? माझ्या मुलाच्या कष्टाची कमाई अशी तुझ्या माहेरला नेऊन दिली मला चालणार नाही. आत्ताच्या आत्ता दाखव कानातले कुठे आहेत ते. आई, मी खरंच काढून ठेवले आहेत, नंतर कधीतरी दाखवेन ना, दीपा मान खाली घालून म्हणाली. याचा अर्थ मला जे वाटतं तेच खरे आहे. तू नक्कीच तुझ्या फाटक्या माहेरच्यांना नेऊन the less. लग्नात तर तुझी काहीच हौस केली नाही त्यांनी, आता काही हुंडा दिला नाही, उलट माझ्या मुलाच्या कष्टाच्या कमाईवर डोळा ठेवलाय. लाज सुद्धा वाटत नाही का तुझ्या घरच्यांना? सासूबाई रागात म्हणाल्या. दीपा काहीच बोलली नाही. तितक्यात डोळ्यात अश्रू दाटले, पण दारात उभा असलेल्या अमोलने सगळे बोलणे ऐकले होते. तो आतमध्ये येऊन आईला म्हणाला, आई, तू हे काय बोलते आहेस? बरं झालं तू आलीस. बघ बाबा, तुझ्या बायकोने काय प्रताप करून ठेवले आहेत. तू घेऊन दिलेले कानातले तिने तिच्या माहेरच्यांना नेऊन दिलेत. दीपाच्या सासू म्हणाल्या, असे नाही आई, तू तिला किंवा तिच्या घरच्यांना काहीच बोलू नकोस. तुला काहीच माहिती नाहीये. अमोल म्हणाला, तू बायकोच्या प्रेमात आंधळा झाला आहेस, पण मला सगळं दिसतंय आणि हे पटवून घेणार नाही. हिला सांग आत्ताच्या आत्ता कानातले घेऊन यायला. दीपाच्या सासू म्हणाल्या, नाही घेऊन येऊ शकणार आई ती, कारण तिने कानातले गहाण ठेवलेत. अमोल म्हणाला, गहाण? पण का? हिला काय गरज पडली पैशाची? सासूबाईने आश्चर्याने विचारले. त्या दिवशी तुला दागिने आवडल्यावर माझ्याकडे विकत घेण्याकडे पैसे नव्हते, म्हणून दीपाने तिचे कानातले गहाण ठेवून उरलेल्या पैशाची सोय केली. त्यामुळे मी तुझ्यासाठी ते दागिने विकत आणू शकलो. अमोलने सांगितले हे ऐकून मात्र सासूबाईंना धक्काच बसला. त्यांनी कधीच विचार केला नव्हता. त्याने कधीच दीपाला समजून घेतले नव्हते. उलट त्यांना वाटायचे की ही अमोलचे पैसे वरचेवर उडवत असेल आणि आपल्याला खर्च करायला मज्जा करत असेल. त्याने सतत तिला हे बोलून सुद्धा दाखवले होते. आपल्यासाठी दीपाने तिचे कानातले गहाण ठेवले हे तर कधीच त्यांच्या ध्यानी मनी आले नाही. पण आता मात्र त्यांना त्यांच्या बोलण्याचा पश्चाताप झाला होता. त्या तिच्या जवळ जाऊन तिला म्हणाल्या, माफ कर पोरी, मी नको नको ते बोलले तुला, आणि तू मात्र माझ्या आनंदासाठी स्वतःचा सुद्धा विचार केला नाहीस. मी मात्र खूप स्वार्थी ठरले. एवढ्या अस्सल सोनं माझ्या घरात असताना मी मात्र या पिवळ्या सोन्याचे मोहात पडले होते. मी आजवर एवढं जग पाहिलं तरी पण मी माणसं पारख करायला कमी पडले. आज मी तुझ्या बाबतीत ज्या चुका केल्यात त्याबद्दल माफ कर मला. आई, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात वयाने आणि अनुभवाने. तुम्ही माफी नका मागू. नेहमीच माझ्या आईला बघत आहे. माझा खरंच तुमच्यावर राग नाही, दीपा म्हणाली. यानंतर दोघी सासू सुनाच्या नात्यातील दरी कायमची मिटली आणि तेव्हापासून सासूचे नाते आणखीच घट्ट झाले. कधी कधी इतरांबद्दल मत बनवण्याआधी आपल्याला आपल्या आतमध्ये डोकावून पाहणे गरजेचे असते, नाहीतर अस्सल सोन्यासारखी नाती गमवायला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.